आम्ही श्री संत भगवान बाबा पालखी सोहळ्यामध्ये चाललेलो आहोत. सध्या कुर्मदासाच्या तिथे उभे आहोत. आज आमच्या बरोबर हे बाबा आहेत भगवान बाबाच्या काळापासून. बाबा, तुम्ही तुमचं नाव सांगा.
बनशी महाराज.
तुम्ही केव्हापासून या दिंडी वारीला येतात?
मी 5 वर्षाचा बालक होतो का तेव्हापासून दिंडीची वारीची आजपर्यंत विसरलो नाही.
म्हणजे 5व्या वर्षापासून.
हा.
आता तुमचं वय काय आहे?
75.
म्हणजे 75 वर्ष लगातार तुम्ही पायीवारी केली.
हा.
5 वर्ष वय असतापासून.
हा.
बरं, तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव नागलवाडी. नागलवाडीला मानतांडा.
बरं, नागलवाडी लमान.
सेवानगर तांडा करायचं.
हा, लमान तांडा इथले हे बाबा आहेत. गेल्या 75 वर्षापासून वारी करतात. भगवान बाबा बरोबर त्यांनी 11 वर्ष वाऱ्या केल्या. त्याच्यानंतर आदरणीय गुरुवर्य भीमसिंह महाराज भगवान गडाचे दुसरे महंत, त्यांच्याबरोबर 39 वर्ष वाऱ्या केल्या.
39.
आणि आदरणीय आताचे महंत डॉक्टर न्यायाचार्य नामदेव महाराज शास्त्रीजी 3 पिढ्यापर्यंत यांची भगवान बाबा बरोबर वारी आहे. बाबा, तुम्ही काय सांगाल? तुम्हाला थकवा येत नाही? तुम्ही गाडीत बसत नाही?
दवाखानाच माहिती.
बघा, या बाबाला आणखी दवाखाना नाही, गोळी नाही, इंजेक्शन नाही. याचं श्रेय तुम्ही कोणाला देणार
बाबा.
बाबा? हा, यांचं म्हणणं आहे की भगवान बाबाच्या आशीर्वादाने आतापर्यंत मला काही झालेलं नाही. हे किती दिवस चालणार तुम्ही आता अजून?
त्यांचेच कर. आता जोपर्यंत चालता येईल, ज्या डोळे झाकूपर्यंत चालायचं, जोपर्यंत भगवंतांनी येईन भगवान बाबा त्या पाठीमागं आहेत ना तोपर्यंत चालायचं. ज्यावेळेस डोळे झाकते तेव्हा मग भगवान बाबा हात जोडायचे.
बघा, पंढरीच्या वारीचं किती मोठं महत्व आहे. ते म्हणतात जोपर्यंत मला चालता येईल तोपर्यंत मी चालणार आहे. भगवान बाबा की
जय.
आमच्याबरोबर श्री हरिभक्त परायण भगवान महाराज हे सुद्धा बरोबर आहेत. तसेच इकडे माऊली महाराज आहेत, ते सुद्धा छान गातात. देवी वैभवी जी कथाकार आहेत त्या सुद्धा पहिल्यांदाच भगवान बाबाच्या दिंडीमध्ये आलेले आहेत. खरं म्हणजे दिंडी सोहळा हा एक अवीट सोहळा आहे, वेगळा सोहळा आहे. माऊली, काय सांगाल तुम्ही या दिंडीमधलं?
नाही या आनंदाशी जोडा.
तुम्ही काय सांगाल वैभवी दीदी, तुम्हाला या बाबाच्या दिंडीमध्ये कसं वाटलं? बोला.